नमस्कार मित्रांनो, Tech News या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य विभाग जिल्हा परिषद अंतर्गत नवीन जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. या जाहिरातीमार्फत विविध पदे भरली जात आहेत. तर ती पदे कोणती आहेत, तसेच त्याकरिता पात्रता काय आहे, अर्ज कसा करावा, ही सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून कुठलीही महत्त्वपूर्ण अपडेट मिस होणार नाही. तर मित्रांनो, ही जी जाहिरात आहे मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अमरावती यांच्यामार्फत प्रसिद्ध करण्यात आली आहे. याचप्रमाणे इतर जिल्ह्याची जाहिरात आली म्हणजे त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर येईल. मित्रांनो, ही जाहिरात राष्ट्रीय आरोग्य अभियान, ज्याला आपण एन एच एम असे म्हणतो, यांच्या अंतर्गत देण्यात आली आहे. ही भरती कंत्राटी बेसिसवर आहे. अकरा अकरा महिन्यांच्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर ही पदे भरली जातात. जर एन एच एममधून दहा वर्षे सेवा झाली तर परमनंट केले जाते आणि या जाहिरातीकरिता कोणतीही परीक्षा घेतली जात नाही. अंतिम वर्षाच्या मार्क्सनुसार तुमचं सिलेक्शन केलं जाते. आता आपण कोणती कोणती पदे आहेत त्यांच्याबद्दल संपूर्ण माहिती पाहूया. या जाहिराती अंतर्गत वेगवेगळी नऊ पदे भरली जाणार आहेत, जसे की staff nurse, medical officer male तसेच medical officer female, lab technician, pharmacist, programme assistant तसेच district programme manager, physiotherapist, nutritionist आणि काउन्सलर ही सर्व पदे भरली जाणार आहेत. आता यासाठी एज्युकेशनल क्वालिफिकेशन तसेच वेतन काय आहे ते आपण पाहूया. सर्वात पहिलं पद म्हणजे स्टाफ नर्स हे आहे. स्टाफ नर्ससाठी एज्युकेशनल क्वालिफिकेशन हे बी एस सी नर्सिंग झालेले असावे किंवा G N M with nursing counselling registration झालेले असावे. आपण सर्व स्क्रीनवर बघू शकता, इथे कॅटेगरी वाईज वॅकन्सी दिलेली आहे. जसे की एस सी कास्टकरिता तीन जागा आहेत तर एस टी कास्टकरिता तीन जागा आहेत. त्याचप्रमाणे व्ही जे एकरिता तीन जागा आहेत तर एन टी सीकरिता सहा जागा आहेत आणि एन टी डीकरिता सहा जागा आहेत. त्याचप्रमाणे ओ बी सीकरिता चोवीस जागा आहेत.
तसेच एस सी बी सीकरिता तेहतीस जागा आहेत आणि ई डब्ल्यू एसकरिता सव्वीस जागा आहेत, तर ओपन कास्टकरिता वीस जागा आहेत. आणि स्टाफ नर्स या पदाकरिता स्टार्टिंग पेमेंट हे वीस हजार इतके दिले जाते. स्टाफ नर्ससाठी वेगवेगळ्या जागा आहेत. अमरावतीमध्ये एस डी एच म्हणजे सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल, तसेच P H C primary health centre म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्र, अशा प्रत्येक ठिकाणी पोस्टिंग होणार आहे. पोस्टिंग कुठे होणार आणि तिथे किती व्हॅकन्सीज आहेत हे आपण स्क्रीनवर बघू शकता. वेगवेगळ्या डिपार्टमेंटच्या स्टाफ नर्स या पदाकरिता जागा भरल्या जात आहेत. ज्यांचं कुणाचं स्टाफ नर्स झालेलं आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून ते अप्लाय करू शकतील, कारण सर्वात जास्त जागा या स्टाफ नर्स या पोस्टकरिता भरल्या जात आहेत. त्यानंतरचं पद हे मेडिकल ऑफिसर आयुष हे आहे. हे पद मेडिकल ऑफिसर मेल तसेच फिमेल यांच्याकरिता आहे. या पदाकरिता एज्युकेशनल क्वालिफिकेशन हे बी ए एम एस किंवा बी यू एम एस झालेले असावे आणि स्टार्टिंग पेमेंट हे अठ्ठावीस हजार इतके दिले जाईल. मेडिकल ऑफिसर मेल या पोस्टकरिता एस सी कास्टसाठी एक जागा आहे, तर एस टी कास्टसाठी तीन जागा आहेत, तर एन टी डीसाठी एक जागा आहे, तर ओ बी सीसाठी टोटल दोन जागा आहेत. त्याचप्रमाणे मेडिकल ऑफिसर फिमेल या पोस्टकरिता एस टी कास्टसाठी दोन जागा आहेत, तर एस ई बी सीकरिता दोन जागा आहेत आणि ई डब्ल्यू एसकरिता टोटल एक जागा आहे. त्यानंतरचं पद हे लॅब टेक्निशियन आहे आणि याकरिता स्टार्टिंग पेमेंट हे सतरा हजार रुपये इतकी दिली जाते. लॅब टेक्निशियन या पदाकरिता तुमचं डी एम एल टी झालेलं असावे, तसेच एक वर्षाचा तुम्हाला एक्सपिरियन्स असायला हवा. या पोस्टकरिता कास्टवाईज वॅकन्सी बघूया. एस टीकरिता एक जागा आहे, तर व्ही जे एकरिता एक जागा आहे, तसेच एस बी सीकरिता एक जागा आहे, तर एस ई बी सीकरिता चार जागा आहेत आणि ई डब्ल्यू एसकरिता टोटल तीन जागा आहेत. त्यानंतरची पोस्ट ही फार्मसिस्ट आहे. याकरिता एज्युकेशनल क्वालिफिकेशन हे बी फार्म किंवा डी फार्म झालेले असावे, तसेच एक वर्षाचा एक्सपिरियन्स असायला हवा आणि या पोस्टकरिता सॅलरी ही सतरा हजार इतकी असेल. फार्मसिस्टसाठी कास्टवाईज वॅकन्सीज बघूया. एस टी कास्टकरिता टोटल तीन जागा आहेत, तर एस ई बी सीकरिता टोटल तीन जागा आहेत आणि ई डब्ल्यू एसकरिता टोटल एक जागा आहे.
त्यानंतरची पोस्ट ही प्रोग्राम असिस्टंट स्टॅटिस्टिक्स ही आहे. याकरिता एज्युकेशनल क्वालिफिकेशन हे एनी ग्रॅज्युएट विथ स्टॅटिस्टिक्स झालेले असायला हवे आणि याकरिता स्टार्टिंग सॅलरी ही अठरा हजार इतकी दिली जाणार आहे. कास्टवाईज व्हॅकन्सी एस ई बी सीकरिता टोटल एक जागा आहे. त्यानंतरची पोस्ट ही डिस्ट्रिक्ट प्रोग्राम मॅनेजर ही आहे. याकरिता एनी मेडिकल ग्रॅज्युएट असायला हवे आणि याकरिता स्टार्टिंग सॅलरी ही पस्तीस हजार रुपये इतकी दिली जाणार आहे. या पोस्टकरिता एस टी कास्टसाठी एक जागा दिलेली आहे. त्यानंतरचं पद हे फिजिओथेरपिस्ट हे आहे. याकरिता टोटल दोन जागा आहेत आणि याकरिता एज्युकेशनल क्वालिफिकेशन हे ग्रॅज्युएट डिग्री इन फिजिओथेरपी असायला हवी. तसेच याकरिता स्टार्टिंग सॅलरी ही वीस हजार रुपये इतकी दिली जाणार आहे. फिजिओथेरपिस्ट या पोस्टकरिता कास्टवाईज व्हॅकन्सी बघितल्या तर व्ही जे एकरिता टोटल एक जागा आहे, तर एस ई बी सीकरिता टोटल एक जागा आहे. त्यानंतरची पोस्ट ही न्यूट्रिशनिस्टची आहे. त्याकरिता स्टार्टिंग सॅलरी ही वीस हजार रुपये इतकी आहे. याकरिता एज्युकेशनल क्वालिफिकेशन हे बी एस सी किंवा होम सायन्स न्यूट्रिशन झालेले असावे. त्यानंतरची पोस्ट ही काउन्सलर ही आहे. याकरिता एज्युकेशनल क्वालिफिकेशन हे एम एस डब्ल्यू झालेले असावे आणि याकरिता स्टार्टिंग पेमेंट हे वीस हजार इतके आहे. या पोस्टकरिता कास्टवाईज वॅकन्सीज बघूया. एस टी कास्टकरिता टोटल एक जागा आहे, तर एन टी बीसाठी टोटल एक जागा आहे आणि एन टी डीकरिता एक जागा, तर एस ई बी सीकरिता टोटल दोन जागा आहेत आणि ई डब्ल्यू एसकरिता टोटल तीन जागा आहेत. या सर्व पोस्टच्या मिळून टोटल एकशे सहासष्ट जागा अमरावती जिल्ह्याकरिता भरल्या जात आहेत. अर्ज स्वीकारण्याची अंतिम तारीख ही तीन एप्रिल दोन हजार पंचवीस आहे. याकरिता अर्ज स्वीकारण्याचे ठिकाण हे रुग्णालयीन प्रशिक्षण केंद्र, न्यू आझाद गणेशोत्सव मंडळाच्या बाजूला, जिल्हा सामान्य रुग्णालय, इरविन चौक, अमरावती हे आहे. हे अर्ज करण्यासाठी फीज किती आहे ते पाहूया. खुल्या प्रवर्गासाठी दीडशे रुपये इतकी फीज आहे, तर राखीव प्रवर्गासाठी शंभर रुपये इतकी फीज आहे. याकरिता तुम्हाला राष्ट्रीयकृत बँकेचा डी डी काढायचा आहे आणि तो D D District Integrated Health and Family Welfare Society, Amravati या नावाने काढायचा आहे आणि हा डी डी तुम्हाला तुमच्या अर्जासोबत जोडायचा आहे. इथे त्यांनी हा क्यू आर कोड दिलेला आहे. हा क्यू आर कोड स्कॅन करून तुम्हाला ऑनलाईन गुगल फॉर्म भरायचा आहे.
तसेच त्यांनी पुढे सांगितले आहे, उमेदवारांनी भरलेल्या अर्जाची स्वतःच्या ईमेल I डीवरून अर्जाची हार्ड कॉपी डाउनलोड करून संबंधित शैक्षणिक कागदपत्र व डी डी सोबत जोडून विहित कालावधीत अर्ज रुग्णालयीन प्रशिक्षण केंद्र, न्यू आझाद गणेशोत्सव मंडळाच्या बाजूला, जिल्हा सामान्य रुग्णालय, इरविन चौक, अमरावती येथे सादर करावा. आता आपण निवड प्रक्रिया कशी असणार आहे ते पाहूया. त्यांनी इथे सांगितलं आहे की निवड ही गुणांकन पद्धतीनुसार केली जाईल. पदासाठी क्वालिफाईंग मार्क्स जे असतात त्या अंतिम वर्षाच्या मार्क्सचे पन्नास गुण असतात. तसेच उच्च शैक्षणिक अर्हता असेल तर त्याचे टोटल वीस गुण असतात. तसेच संबंधित पदाशी निगडीत शासकीय अनुभव असेल, जसे की प्रत्येक एक वर्षासाठी सहा गुण देण्यात येणार आहेत आणि जास्तीत जास्त तीस गुण दिले जाणार आहेत आणि असे टोटल शंभर गुणांची मेरिट लिस्ट लावल्या जाईल. त्यानुसार तुमची निवड प्रक्रिया ही राबवली जाईल. तर अशा पद्धतीने ही जाहिरात जिल्हा परिषद आरोग्य विभागामार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या जाहिराती रिलेटेड तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून कुठलीही अपडेट मिस होणार नाही. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.